ओ मेहुल शेठ, अहो ते चला Baramati ला जायचंय. Baramati ला काय? अहो ती याच्या ऊसाची लई चर्चा चालू आहे.
यायचा ऊस शाना नाचीन तर गपरा यायचा ऊस बघितला मागच्या वर्षी.
आला का तिथं प्रदर्शनाला दहा गुंठ्यात करते, ती तुला जमणार आहे का दोन तीन एकरात करायला? परत ती बांधलेला बघितला का तसं?
बघितला बघितला.
तो खर्च तुझ्या खिशाला माझ्या खिशाला परवडणार आहे का? अजून तू राव खिबक करणार शेतात आणि तू ती सेन्सर आणि वेदर स्टेशन त्याचा खर्च माहित आहे का आपल्याला?
अरे पण ती दोनशे टन म्हणे त्या ते करला.
आणि अरे पण आता आपलं काय नाही करता साठ सत्तर ऐंशी टन जातोय, पोतापुरतं होते. काय तू उगाच नादाला लागला, उगाच कामाला लागशील बरं का. त्यापेक्षा गप चल चौकात चहा बी घेऊ पाहिजे तर फंड घे, पण फंड घे.
अरे पण तिचं तज्ञ आहेत, त्यांना आपण तुझे प्रश्न विचारू, म्हणजे तुझं पण समाधान होईल आणि मला पण ऊस लावता येईल.
फक्त तुझी इतकी इच्छा आहे तर जाऊन येऊ Baramati ला.
जाऊन येऊ आपण, तिथंच विचारू. अरे ह्यो बघ यायचा ऊस, मध्ये सर असतील, त्यांना जाऊन विचार तुझे प्रश्न आता.
तर ए आय ऊस ए आय ऊस चाललंय, पण आता ह्या ए आय ऊसाला तुम्ही दहा गुंठ्यात करताय, मला जिथे एकरांमध्ये करायचं ते शक्य आहे का?
हो, नक्कीच शक्य आहे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात साधारणतः सहा हजार शेतकरी आणि त्यांचं एकरेज जर पाहिलं किंवा त्यांनी किती एकरावरती केले तर साधारणतः सोळा हजार एकरावरती आपलं प्रात्यक्षिक आत्ता उभं आहे, चालू आहे.
चालू आहे. आणि मग आता ते चालू आहे म्हणताय, शेतकरी तयार झाले म्हणताय, पण आता मला मजुरीला माणसं मिळत नाहीत, खर्च जास्त होतोय, खर्च वाढतोय.
बरोबर बरोबर.
ही बांधणी कशी काय आम्हाला शक्य आहे? तुम्ही इतकं सुंदर बांधलंय, तुमच्याकडे सगळं मनुष्यबळ आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आम्ही कसं करायचं?
ऊस ए आय ऊस आपल्याला बांधायचा नाही हे प्रामुख्याने तुम्ही समजून घ्या. अजिबात बांधण्याची गरज नाही. हे फक्त शेतकरी बांधवांना प्रात्यक्षिक प्लॉट पाहता यावा यासाठीच याची बांधणी झालेली आहे.
मग आता ह्याचं एकरी आपण म्हणतोय दोनशे टनापर्यंत जाईल, मग खर्च पण तसा वाढेल. हे जी सिस्टीम वेदर स्टेशन सांगताय, सेन्सर सांगताय, या सगळ्या गोष्टीचा खर्च किती जातोय नक्की एकरी?
एकरी एकरी फक्त दहा हजार रुपये खर्च आहे. खर्च आपण हब आणि स्पोक म्हणजे क्लस्टर तयार करतोय पंचवीस शेतकऱ्यांचं, आणि त्याच्यामुळे जो लाखातला जो खर्च होता तो अगदी आपण पंचवीस हजार हेक्टरी म्हणजे अडीच एकरसाठी पंचवीस हजार आणि एका एकरासाठी फक्त दहा हजार रुपये खर्च, हा एवढाच खर्च शेतकरी बांधवांना येणार आहे ह्या सिस्टीमसाठी.
जे महत्वाचे गेल्या वर्षी जे आपले प्रश्न होते की एवढ्या कमी क्षेत्रामध्ये आणि खर्च किती येणार आहे, ते आता मी तुम्हाला सरांकडून सांगितलेले आहेत. पण जर तुम्हाला स्वतःला बघायचं असेल, ए आय मधली क्रांती, आता सर्व क्षेत्रात ए आय ची क्रांती होती. शेतीमध्ये तुम्ही कितीही नाही म्हणलात तरी शेतीमध्ये ए आय येणार आहे. भविष्यामध्ये आपल्याला त्याच्यासोबतच काम करावं लागणार आहे. त्यामुळे फक्त विरोध न करता स्वतः समजून घ्या. जे काही शंका असतील अजून विचारा, इतरही तज्ञ आहेत त्यांच्याकडून माहिती घ्या. आणि हे सर्व पाहण्यासाठी Krushik दोन हजार सव्वीस जे की सतरा ते चोवीस जानेवारी होते तिथे आवर्जून भेट द्या आणि याची माहिती घ्या.